નમસ્કાર મંડળ ગુજર રંધક મે તમારું સ્વાગત દિવાળીના પદાર્થ સૌને ગમનારો ઝટપટ બનનારો અને એકદમ સોપો પદાર્થ મળે શંકરપાળા પણ સોપો કેરે થશે જર આપણે શંકરપાળા બનાવવાની પદ્ધત પ્રમાણ ને મહત્વની ટિપ્સ માહિતી હશે ત્યારે જેમ કે શંકરપાળા બનાવતા ત્યાં કણક કેવી જોઈએ શંકરપાળા તળાંત્યા તેલનું તાપમાન કેટલું જોઈએ एव्यो बठ्ठे बारीक सारे टिप्स जर माहिती वशे तो आपण एकदम झटपट आणि परफेक्ट शंकरपाडा बनाई या यामुळे बठ्ठो बारीक सारे टिप्स कळले म्हणून व्हिडीओ शेवट सुटी पुरे देत होते चलो तो पै आपण या झटपट खूप वाला आणि कंकी शंकरपाडा बनायला या यामुळे आज एक सो पंचवीस सेमिन जे कफ आहे तिने एक वाटकी समजीने तिनू प्रमाण लव

मैदो एकदम चरचर वाजत त्या सुधी तेथलो आपण घी गरम गरम आपरम रेवामुळे आपण चमची थोडस मिक्स करलेस आणि थोडस कोमट ते की आपण हाती ती बटलू आहे जे घी आहे ते मैदाने चोळीलेसो एव्हा पद्धती आपण हा जे मैदो आहे ते तयार झालेलो आहे आपण इनामे बेत तो तण चिंग मिठू लाखिलेसो किंवा पण गळापतो जर आपण थोडस मिठू लाखी तर तीन टेस्ट आहे ते, ते थोडीशी एनहाय जाईल वेळ आपण पिठी साखर आणि दूध मिक्स करलेलो होतो ते बटू मैदा मी लाखी असे एटली साखर दूध बरोबर तास पण मैदानी क्वालिटी आणि आपण जे नु जे वातावरण आहे ती ना आपण दूध या अर्धा कप ने उंचा थोडस दूध गरम करलेलं होतं थोडस करा कराने आपण थोडस कोमट दूध लाखीने आपण कणक बांधलेली कणक आपण एकदम घट्ट बांधणार नाहीये पण जर कणक वरतीच नाही कोमट दूध लाखीने कणक बांधू शकतो यामुळे तेवढ वेळ बेदा दूध मिक्स करीने एकदम घट्ट कणक बांधलेली आहे ले। कणक आपण घट्ट वशे तेथलाच आपल्या शंकरपाळा क्रंची आणि लेअर्स वाला बनव आपण कणक तयार तिने आपण लोवा करलेसी चार लुवा होई मोठा मोठा कर लायला आहे आणि हावडा आपण या शंकरपाडा आणि बनईलेसी हावडा आपण याची शंकरपाडाने जे रोटली आहे ती थोडीशी जाड सरगमुख आणि ऐकायना खूप घट्ट तरी ह्यामुळे एकदम गोलाकार तो बनणारच नाही थोडाफार तडा तिने पडसेच आपण तिने हात आहे खूप जास्त जे तडावशे हात येथे तिने थोडस आकार देणे तिने थोडस गोल करू शकत थोडस जाड जे आपण आहे जे कणकमुखी तर ते जे लेअर्स आहे आपल्या शंकरपाड्या ते खूप मस्त पडेल यामुळे फक्त एकच आहे जे रोटली ती व्हिडिओ करता फक्त आजूबाजूला जे ते कट करलेलं आहे पण आहे आजूबाजूला नाही पण करत तरी चालच फक्त व्हिडिओ फक्त सारू म्हणून म्हणू फक्त एकत्र रोखली एक ना आहे जे कोरो आहे ते काढी लाईले शंकरपाडा आपण एकदम नांदडाच्या साईजने पट करत नाही कारण आपण तळानंतर सुद्धा ते तीन जे साईज आहे ते म्हणजे फुली जात जाडा आणि आपली कणक येथे घट्ट आहे तिला आपण जे शंकरपाडा ते एकदम इजली नाही खत चिटकता सुद्धा नाही आपला एक भान तयार जेवलोय एवढ्याच पद्धती आपण जे बट्टा शंकरपाडा आहे ते वणीने पट आपने या बट्टा शंकरपाडा वणी कट करीने, करता कढईने तेल गरम करून जर ते गोळं लगेच की आपण तेल तापमान आहे ते परफेक्ट हवडा आपण गॅस एकदम बारीक कराय बारीक मध्यम गॅस शंकरपाडा तळी लिहिलाय हवडा एक ग्राम आपण शंकरपाडा केतला लाखाला આપણી કઢની સાઇઝ અને તેલના હિશોથી આપણને શંકરપાડા લખા શંકરપાડા લખી દીધા તો આપણે જે તાપમાન કમી થાય અને તેલનું તાપમાન કમીધા આપણા જે શંકરપાડા તેલમે પગલા લાગી જાય અને તેલમે એકદમ રવા રવા તૈયાર થઈ જાય મનુ એક ટાઈમને એકદમ થોડાસા શંકરપાડા લખીને ચડ્યો છે પેલો અર્ધો ટુ એક મિનિટ આપણને શંકરપાડાને હાથ ને લગાડો અને અર્ધાતે મિનિટ નવા પદ્ધતિ આપણે શંકરપાડાપમાન ખૂબ જાસ્ત ગરમ હશે તો શંકરપાડા કલર આવતી કચ્છ અને જે તાપમાન ખૂબ કમી હશે તરી સુધી આપણા જે શંકરપાડા તેલ મેં પગલા લાગી જાય અને તેલ મેં રવા રવા તૈયાર થઈ જાય અને આપણું તેલ ખરાબ થઈ જાય અને તેલ ખૂબ જાસ્ત शंकरपाडा तळांत्या तेल तापमान खूप मोह बन तेल तापमान एकदम योग्य जे शंकरपाडा ते एकदम कमी तेलकट बने खूप वाला आणि एकदम करंची शंकरपाडा बनीने तयार जायच जा। शंकरपाडा तळांत्या खूप टाइम लागेज म्हणून आपण एकदम पेशन्सली आपल्या शंकरपाडा तळी लोक મહેનત થોડી જાસ્ત છે પણ જે શેવટલો ફાઇનલ પ્રોડક્ટ મસ્ત બનાવ શંકરપાડા બન આપણે તળાને જાસ્ત એકદમ ડાર્ક કલર નહી કરાણો કારણ બહાર નીકળ્યા નહીં જે કુકિંગ પ્રોસેસ તે સુરુત રહેક કલર પેટીને તળના યોજ આપ્યો કે આપણને શંકરપાડા પાડી લઈશું एवढ्याच पद्धती आपण बट्टाशंकर पाड्या तळी लसू की आपला बट्टा शंकरपाडा तळालेला आहे तर सुद्धा आपण तेल आहे ते खराब नव्हत बट्टाशंकर पाड आपला तयार गेलाय ती नवढा आपण बाउलने काढी लसू तुम्ही मी जे शंकरपाड ते देखील शकत की प्रत्येक शंकरपाडाने खूप मस्त लेअर आहे

सबस्क्राईब करन बाकी बसे तर जलद ये करतो आणि आपणा वट्टा दिवाळी ना पदार्थ देखान करता गुजर रंधकने सब्सक्राइब करू जो धन्यवाद